देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री शपथविधी सोहळ्यादिवशी सांगली जिल्ह्याचे नेते सुखदेव येवळे तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी महाबळेश्वर इथं पंचगंगेच्या उगमस्थानी ठिकाणी अभिषेक घालून सर्व नेत्यांना शुभेच्छा दिल्या. किरण भगत, जनसूर्य न्यूज, विटा.
नमस्कार, आपण पाहताय जनसूर्य न्यूज विटा. तर आपण महाबळेश्वर या गावी आहोत. इथं अ, कृष्णा नदीचा उगम झालेला आहे. इथं महाबळेश्वर मधील माजी सरपंच आहेत, त्यांच्याशी दोन मिनिटं चर्चा करणार आहोत. तर आपण अ, जाणून घेऊया अ, या नदीबद्दल किंवा या उगमाबद्दल, पंचगंगेचा उगम आहे, उगमाबद्दल माहिती जाणून घेऊया यांच्याकडून, सरपंचाकडून. माझे मा- माजी सरपंच आहेत.
नमस्कार, मी भिकू सीताराम वाडेकर, क्षेत्र महाबळेश्वरचा माजी सरपंच. आज आपण या पंचगंगा मंदिरामध्ये आहोत आणि हे पाच पंचगंगा जे मंदिर आहे हे जवळजवळ बाराशे दहा मध्ये बांधण्यात आले. पण हा ह्या जो नद्यांचा उगम आहे हा अनादी कालापासून आहे, जवळजवळ आठ करोड वर्षापासून आहे विज्ञानाच्या अर्थाने सांगायचं झालं तर. आणि कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री अशा पाच नदीचा उगम इथून होतो. तर तीन नद्या पूर्वेला जातात, दोन नद्या पश्चिमेला जातात. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी नदी जी कृष्णा आहे ती चौदाशे किलोमीटरचा प्रवास करून विजयवाड्याला वळसा घालून गुंटूरला बंगालच्या उपसागराला मिळते आणि ती सुजलाम सुफलाम करत गेली सगळ्या जनतेला. अशी कृष्णा नदी जी इथं आपण मागे पाहतोय ती कृष्णा, तिला सगळ्या नद्या मिळाल्या, हिचं नाव राहिलं आणि बाकीची नावं हिच्या याच्या पोटामध्ये गेली, म्हणजे लुप्त झाली आणि हिचंच कायम प्रवाह चालू झाला. आज या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील साहेब पडळकर साहेब, हा सुखदेव आयवळे वगैरे ही सर्व मंडळी या ठिकाणी आली आणि या मंडळींचं मी स्वागत करतो. हा हनुमान खिलारे साहेब सुद्धा आलेले आहेत, त्यांचं मी सगळ्यांचं आणि जय जनसूर्याचे किरण भगत आलेले आहेत, यांचं मी सगळ्यांचं स्वागत करतो. आज माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा शपथविधी झाला, जनतेनं त्यांना कौल दिला आणि मुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाला. आज जनतेने त्यांना कौल दिला आणि महाराष्ट्राची सेवा करायची संधी दिली. अशीच उत्तरोत्तर त्यांची राजकीय क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी. जशी कृष्णा नदी चौदाशे किलोमीटर लोकांना सुजलाम सुफलाम करत जशी गेली, तशी देवेंद्र फडणवीस साहेबांनी जनतेला सुजलाम सुफलाम करावं, अगदी मागासलेल्या माणसाला सुद्धा वर आणावं. आमच्याही काही व्यथा आहेत, पण आता मी इथं बोलत नाही, जेव्हा भेटू तेव्हा बोलू. आत्ताच कुठं शपथविधी झालेला आहे. ते कृष्णाबाईच्या चरणी मी अशी विनंती करतो की उत्तरोत्तर त्यांना यश मिळत जावं आणि त्यांचा नाव लौकिक व्हावा, अगदी पंतप्रधान पदापर्यंत जावे अशी मी ग्रामस्थ आणि या सगळ्या सरपंच म्हणून मी श्रीच्या चरणी विनंती करतो.
तुमचं नाव काय?
माझं नाव प्रभाकर श्रीरंग देवकर. मी महाबळेश्वर नगरीचा माजी नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि आज या क्षेत्र महाबळेश्वर देवस्थानच्या माध्यमातून माझ्या बरोबर अनायसे योगायोगानं आलेले महाराष्ट्राचे महामंत्री सुखदेव आहिवळे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या समवेत मला इथे येण्याचा जो काही योगायोग आला आणि या योगायोगाच्या पाठीमागचं कारण नंतर त्यांना सांगितल्यावर लक्षात आलं की आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर पुन्हा देवेंद्र फडणवीसजी विराजमान झालेले आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक सहकारी तत्कालीन आणि मंत्री यानंतर शपथविधी करणारच आहे. पण या निमित्तानं या पवित्र स्थानावरून मी त्यांना अशी सदिच्छा देतो की या महाराष्ट्राचा विकास, गोरगरिबांचा विकास आणि सर्व जनतेचा प्रश्न पोटतिडकीने ज्या पद्धतीने आज तागायत त्यांना मार्गी लावलेले आहेत, असेच भविष्य काळामध्ये त्यांच्या हातून या गोरगरीब जनतेची सेवा आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राचा सुजलाम सुफलाम असा विकास व्हावा, त्याचबरोबर सर्व पीडितांना शोषितांना न्याय मिळावा हीच या निमित्तानं त्यांना अपेक्षा करतो आणि त्यांना भावी पाच वर्षाच्या पुढील कारकिर्दीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. बरं, आता आपलं बघायचं झालं. मी सुखदेव ऐवळे उर्फ देवा सोनेवाकर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा संघटन महामंत्री. आज आम्ही महाबळेश्वर येथील क्षेत्र महाबळेश्वर येथे आलो आहोत, कारण आज महाराष्ट्राच्या इतिहासातील हा उत्सवाचा दिवस आहे. कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज शपथविधी सोहळा होत आहे. तसेच दुष्काळाचे व बहुजनांचे हृदय सम्राट, ज्यांनी दुष्काळ हटवण्याचा संघर्ष केला व ज्यांनी दुष्काळ हटवण्याचा अतोनात कष्ट करून व या जनतेला न्याय देण्याचे काम करत असलेले बहुजन हृदय सम्राट गोपीचंद पडळकर साहेबांचा आज मंत्रिमंडळात विस्तार होतो. म्हणजे हा महाराष्ट्रातल्या सर्व अठरा पगड जातींना आज जो न्याय देण्याचा संकल्प व ज्या महाराष्ट्राने आपला ब्रिटिशांच्या हातातून जसा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांनी घेतला त्या पद्धतीने अठरा पगड जातींना न्याय देण्याचे काम महाराष्ट्राचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व आता येणाऱ्या मंत्रिमंडळातील उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील व ज्यांचा समावेश होतील त्या सर्वांचा आज आम्ही
क्षेत्र महाबळेश्वर येथील श्री शिवलिंगाचे मंदिर व जिथं सात नद्यांचा उगम झालेला आहे त्या उगमस्थानामध्ये आम्ही येऊन आजचा उत्सवाचा भारतातील म्हणण्यापेक्षा ऑल जगातील पहिला दिवस आहे. त्यावेळेला आमच्या संघ येथील आमचे असे भाग्य आहे व महाराष्ट्राचे भाग्य आहे. इथे आपल्या संघ प्रभाकर देवकर साहेब आहेत, हे महाबळेश्वरचे माजी नगराध्यक्ष आहेत व भिकेंद्रराव वाडेकर साहेब सरपंच आहेत, असे माजी सरपंच आहेत. असे असताना आज लखनौ आणि गोरखपूर शेतून जे बांधव आलेले आहेत त्यांना देखील आज भाविक आलेले आहेत, पण यांना देखील असा आनंद झालेला आहे की तिथलं योगी आदित्यनाथजींचे काम बघून त्यांनी भारावून गेलेले आहेत.
भाविक
कारण हिंदू धर्म मानणारे हे सर्व लोक आहेत, त्यांनाही माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जे आज मुख्यमंत्री झालेले आहेत त्यांचाही त्यांना अभिमान आहे. या सर्वांना आपण आज इथं येऊन सात समुद्र सात नद्यांचं जे उगमस्थान झालेलं ठिकाण आहे, ह्या ठिकाण एवढं पवित्र ठिकाण आहे आणि हे देवस्थानचं जे पवित्र आहे तसं महाराष्ट्र पवित्र करण्याचे काम आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, गोपीचंद पडळकरजी साहेब यांनी पूर्ण ताकदीने करणार आहेत. त्यांना मंत्रिमंडळातील सर्व समावेश झालेले जे खाते मिळणार आहे ते मंत्री या पर्यटन स्थळासाठी इथला गुरव समाजांना एकत्रित करून न्याय देतील व अशा असताना इथल्या लोकांना जो न्याय पाहिजे, जे प्रश्न पाहिजे, हे सर्व काम हे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, पडळकर साहेब करतील व इथला अठरा पगड जातीतल्या बहुजनांना न्याय देण्याचं काम करतील व त्याबरोबरच आपल्या संघ असणारे जे प्रभाकर देवकर साहेब आहेत, नगराध्यक्ष साहेब असतील किंवा सरपंच बिडकर साहेब असतील, वाडेकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून वेळोवेळी आपण यांना इथे न्याय देण्याचे काम करू.
वाडेकर.
तसेच महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्याचे काम कर फडणवीस साहेब करणारच आहेत. तसे आलेल्या इथल्या आई भवानीच्या सात कृष्णेच्या पाण्यात भ्रष्टाचार धुतला जाईल हे करत असताना आपण सर्वांच्या बद्दल आज आपल्या संघ विटा जे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष माननीय हनुमंतराव खिलारे साहेब असतील, त्यांच्यासोबत आलेले रुपेश खिलारे असतील व आपण पत्रकार म्हणून जनसूर्याचे संपादक माननीय किरण भगत साहेब असतील, या सर्वांचं व भारतीय जनता पार्टीला ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, ज्यांनी ज्यांनी ही सत्ता स्थापन करण्याला योगदान दिले, या सर्वांचा आभार मानून मी आता ह्या घडीला सांगतो की भारतीय जनता पार्टी व सर्वसामान्य जनतेला जे न्याय देण्याचे काम देवेंद्र फडणवीस साहेब सरकार करतील, ह्यांना इथून पुढच्या काळातील माझ्याकडून मी सुखदेव देवा सोनेकर, भारतीय जनता पार्टी संघटन महामंत्री म्हणून पूर्ण या सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय श्रीराम, जय भाजप.